नमस्कार, मी हिम्मतसिंग पावरा, पशुधन पर्यवेक्षक, पशुवैद्यकीय दवाखाना सुरवाणी. आपू एक सर्पदंशमा जनावरन म्हणजे वासडान दगावणे प्रमाण बऱ्यापैकी आपू आढळतलं खेर परिसरमा. तर सातपुडा माईले जे काही साप सेतहा, च्या मुख्य करून चार साप, नाग, मण्यार, फुरसे आणि गोणस, ह्या चार जाती सापडतला. मुख्यत्वे हा जहलो माणहन लक्षणे सेतहा, पान लाग्यानंतर जे ऐतला लक्षण देखाडतला, तहलच माणहन गतू जनावर हबी, वासडा हबी ऐतलं. आणि एक महत्वान के से माणहन जर समजले पान लागी, म्हणजे साप जर चावी, गढो जर चावी, तर माणहन लगेच लक्षात मा आवतलं की ह्यारी काहीतरी टुचायलो से. पण जनावर तहलो काही नाही शकतलो, आपू देखेने नाही, काही नाही, एकलो एकलो तेर तेरे चरतलो. आणि तहलामा जर समजले जनावर ह वासडा हा जर चावी, तर सहसा आपू समजतलच नेमके की यो काय यो नेमकं. तर आपू ते नखेर दुर्लक्ष करतला आणि आपू समजतलच नाही आवतला. आणि अचानक विष असल्यामुळं एक 2-3 तासामा जनावर बरेच सिरियस होई जातलो. आणि ओहला पिरियडमा आपू एखाद्या वेळेस डॉक्टर ह किंवा जवळपास काही दवाखाना वगैरे लियातला, तर तहाक लोकांना आपू समजण्यान पेल जनावर दगावतलो. तर एक सर्वात महत्वान चिव समजले, पान जर लागलं ते, गढो जर चावलं ते, तर तोत्रा परिसरमा असे नाही दुई दात लागला देखाई सकतला आपू. किंवा तोत्रू जो भाग से तो चु तिना पर सूज आवतली, किंवा नाही तर तितिंद्र जनावरन पेटोमा दुखतलो, म्हणजे पाये वगैरे झटकणे बाद जातलो दूर. दुसरं महत्वान की तेर नाका तोंडात पण दख रक्त आवणे बाद जातलो. यहला एक साधारण लक्षण सेतहा. तर हला एक इतर बऱ्याच आजारां बी हलो सकतलो रक्त आवणं वगैरे, पण एक साधारण या लक्षण तिनामा. तर एक महत्वान काय असे, आपू एनापासून जर संरक्षण करणं ते, ते आपण जो गोठाण पद्धत जी सेती, आपू डुरे बांधतला परिसर पूर्ण माणहन कहलो आपू स्वच्छ मेकतहा, तिनामा अतरा ज्या सेतहा वस्तू लाकडा किंवा साणा काही मेकला तो गो हे करी मेकतला ओहला किंवा कुकडा वगैरे तिनामाच आपू मेकतला ओहल्या परिसर तेहलामा निरयत जरा हा जो स्वच्छता मेकणं महत्वान सेतो हो. तिनांकरता एक गोठू जो आपण से आपण पूर्ण हवेशीर मोकळू मोकळू जुवे, हवेशीर जुवे, तिचू एक आपू हो काळजी लेता आवडतलं.
म्हणजे वासडान विमा कवर निमदे, जीव विमान जे काही जे सेतो हो, तर एक ज्या आपू पहा परिसरमा इंताव विमा कंपनी नसल्यामुळे सेने आपू काही खाजगी माणसे बी काट सकतला, बाकी कंपनी निमबे यहाँ रे, तेनामुळं ज्या शासकीय योजनाम दखा ज्या वासडा किंवा बोकडा जुडतला ने तिंद्रो अत्रस विमा रहितलो. तर तिनामुळं आपू हो एक तिनापासून संरक्षण म्हणजेच आपण जनावरांना आपू स्वतः काळजी लेणो हेच एक मुख्य उपाय सेतो हो. तर एक ओहला काही जर समजेले लक्षणं जर देखाया तुम आपू हो, तर जवळील म्हणजे पशुवैद्यकीय दवाखानो सेतो किंवा संबंधित डॉक्टर जे सेता एनो संपर्क करेन जनावर त्वरित इलाज कर लेणो. ओके, धन्यवाद.